संकल्प ते सिद्धी डॉक्टर आर्य कुंभार यांनी लिहिलेल्या पुस्तकाचं क्रमशः वाचन करीत आहे. भाग 6, श्रद्धा, अंधश्रद्धा आणि अश्रद्धा. पहाट झाली. दोघेही उठले. ध्यान, प्राणायाम, व्यायाम करून स्वच्छतेच्या कामाला लागले. खोली आणि आजूबाजूचा परिसर स्वच्छ केला. नदीवर जाऊन आंघोळ केली. खोलीवरून परत येऊन गाथेचे वाचन केले. बॅगा भरल्या. बाबूने त्या गाडीच्या कॅरेजला व्यवस्थित बांधल्या. तोपर्यंत सरपंच आले होते. त्यांनी सरपंचांचा निरोप घेतला. परत कवाबी या, गाव तुमचंच आहे, राहण्या जेवणाची काळजी करू नका, असे म्हणून सरपंचांनी त्यांना निरोप दिला. गावातून बाहेर पडताना दत्ताजीरावांच्या लक्षात आले की गावातील रस्ते कालच्यापेक्षा स्वच्छ आहेत. काही घरांसमोर सडा टाकलेला आहे, तर काही घरांसमोर रांगोळीसुद्धा काढलेली होती. दत्ताजीराव मनोमन सुखावले. त्यांनी गाव सोडले. स्वच्छ सूर्यप्रकाशात झाड, घर, शेती न्हावून निघाली होती. पाण्याचे लहान मोठे प्रवाह चकाकत होते. पक्षी घरट्याबाहेर पडले होते. आकाशभर विहार करत होते. लहान मोठे आणि रंगबिरंगी आकाशरूपे निळ्या वस्त्रावर काढलेली नक्षी जणू निळ्या साडीवर खडी असते अगदी तशी. शेतकरी शेतात कामाला लागले होते. कुठेही गडबड नाही, गोंधळ नाही. सगळे काही निसर्ग नियमानुसार व्यवस्थित चालले होते. अधूनमधून ते थांबत निसर्ग न्याहाळत त्यांना असे जाणवले की सगळीकडे देण्याचाच उत्सव चालू आहे. सूर्य प्रकाश देतोय, झाडं शुद्ध हवा देत आहेत, तर ओढे नदी पाणी देत आहेत. किती भरभरून, कितीही घ्या, मोजमापच नाही. पक्षी गाणी गात आहेत आणि संपूर्ण निसर्गात एक संगीत भरून राहिले आहे. अव्याहतपणे, त्यात खंड नाही. हे सर्व न्याहाळत आणि त्याचा आनंद घेत आपण गाव सोडून 15 ते 20 किलोमीटर पुढे आलो आहोत हे दोघांना सुद्धा कळलेच नाही. रस्त्याच्या बाजूला त्यांना एक हायस्कूल दिसले. बाबू, गाडी थांबव, दत्ताजीराव म्हणाले. शाळा हा दत्ताजीरावांचा वीक पॉईंट होता. शाळा ओलांडून पुढे जाणे शक्यच नव्हते. बाबूंनी गाडी शाळेच्या ग्राउंडमध्ये घेतली. दोघेही मुख्याध्यापकांच्या केबिनमध्ये गेले. त्यांना नमस्कार करून सहजच आलो असे सांगून दत्ताजीरावांनी स्वतःचा परिचय करून दिला. बाबूंनीही त्याचा परिचय करून दिला. मग त्यांच्यात थोडी चर्चा झाली. त्यातून शाळा विनाअनुदानित असल्याचे, आर्थिक अडचणी भरपूर येतात असे त्यांना समजले. मुख्याध्यापकांनी त्यांना शाळा फिरून दाखवली. शाळेत शैक्षणिक साधनांची कमतरता जाणवली. मुले सामान्य परिस्थितीतीलच दिसत होती. तास संपल्याची घंटा झाली. वर्गातून शिक्षक बाहेर पडताना प्रत्येक वर्गातून thank you sir आणि दुसरे शिक्षक वर्गात आल्यावर गुड मॉर्निंग सर असे ऐकू आले. नकळत दत्ताजीरावांचे डोळे डबडबले, पण मुख्याध्यापकांना त्यांनी तसे दाखवले नाही. त्यांनी ते लगेच पुसले. बाबूच्या मात्र हे लक्षात आले. मग गाव, शासन, विद्यार्थी या संबंधीची चर्चा झाली. निरोप घेण्यापूर्वी दत्ताजीरावांनी बाबूस बँकेतून चेकबुक आणायला सांगितले. बाबूने चेकबुक आणले. दत्ताजीरावांनी 5,000 रुपयाचा चेक लिहून मुख्याध्यापकांना देताना म्हणाले, शैक्षणिक साहित्यासाठी अल्पशी मदत. मुख्याध्यापक त्यांच्याकडे बघतच राहिले. ना ओळख ना पाळख, जिथं मागूनही कोणी देणगी देत नाही तिथं हे गृहस्थ न मागता 5,000 रुपये देत आहेत. त्यांची लगेचच धावपळ सुरू झाली. स्टाफला बोलवा, चहा करा असे ते शिपायांना सांगू लागले. सर, याची काहीही गरज नाही, पैसे माझे थोडेच आहेत, ते तर आहेच समाजाचे आणि समाजासाठीच देत आहे, त्यात आता काही औपचारिकता आणू नका, असं म्हणून त्यांनी मुख्याध्यापकांचा निरोप घेतला आणि पुढील प्रवासासाठी निघाले. थोडे पुढे गेल्यावर बाबू दत्ताजीरावांना म्हणाला, सर, मुख्याध्यापकांनी आपल्याला साधा चहासुद्धा दिला नाही आणि तुम्ही मात्र त्यांना 5,000 रुपये दिले. आत्तापर्यंत निसर्गाला आपण काय दिलं आणि निसर्गानं आपणाला काय काय दिलं? यावर बाबू काहीच बोलला नाही. तो काय समजायचे आहे ते समजला. थोडे पुढे गेल्यावर तो म्हणाला, सर, शाळेत तुमच्या डोळ्यामध्ये मी पाणी पाहिलं. होय बाबू, आठवण झाली. शिक्षक होतो तेव्हा प्रत्येक वर्गामध्ये गुड मॉर्निंग आणि thank you सरचा स्वीकार मी केलेला आहे. किती वेळा स्वागत आणि किती वेळा आभार, हे फक्त शिक्षकाच्याच भाग्यात आहे. आणि आता बघ, वर्गामध्ये जाण्याची खूप इच्छा आहे पण कोणी जाऊ देते का? ते सगळं आठवलं आणि भरून आलं रे बाबू. दुपार झाली होती. पोट काहीतरी खायला मागू लागलं. रस्त्याच्या कडेला असणाऱ्या विहिरीवर मोटर चालू होती. निवळसंत पाणी पाईपमधून बाहेर पडत होते. बाबूने गाडी थांबवली. बॅगा उतरल्या. त्यातून डाळ, तांदूळ, मीठ, चटणी बाहेर काढली. काही वर्षापूर्वी मोठ्या स्टोव्ह शेजारी बर्नरभोवती भांडे ठेवण्यासाठी जसे चार पायाचे स्टँड असते तसेच त्याने आपल्या बागेतून बाहेर काढले. ते पाहून दत्ताजीरावांना नवल वाटले. कधी रे घेतलेस हे बाबू? घरून निघताना आदल्या दिवशी छोट्या पातेल्याच्या मापाचे हे स्टँड वेल्डिंगवाल्याकडून करवून घेतले. दगडं मांडून चूल करायला भानगड नको. बाबूने सपाट जागेवर ते स्टँड ठेवले. एका पातेल्यामध्ये तांदूळ, डाळ, तिखट, मीठ टाकले. आजूबाजूच्या काटक्या गोळ्या केल्या, जाळ केला आणि पातेले त्या स्टँडवर ठेवले. अर्ध्या तासामध्ये खिचडी तयार. स्वयंपाकाची नवीन युक्ती त्यांना सापडली होती. ना पीठ, ना ते मळणे आणि ना ते लाटणे. दोघेही पोटभर जेवले. तरीही दत्ताजीराव बाबूला म्हणाले, बाबू, नुसत्या खिचडीवर माझं भागेल पण तुझं भागणार नाही. तेव्हा मी तुला सांगेन त्याप्रमाणे जिथं फळं दिसतील तिथे गाडी थांबवा. आपण फळं विकत घेऊ, फळं खात जा. ठीक आहे सर.
छोटासा घाट ओलांडून दोघेजण पलीकडे गेले. उतारावर त्यांना एक छान मंदिर दिसलं. थोडी विश्रांती म्हणून ते तिकडे वळले. गाडी मंदिर परिसरामध्ये उभी केली. मंदिरात बऱ्यापैकी लोक होते. त्यांनी देवाचे दर्शन घेतले आणि गाभाऱ्यामध्ये विसावले. पुजारी कौल घेण्यामध्ये मग्न होता. भोळी बाबडी माणसं, विशेषतः स्त्रिया, त्यास आपल्या समस्या सांगत होत्या. कुणाच्या घरात आजारी माणूस आहे, कुणाची म्हैस हरवली आहे, कुणाच्या मुलाला नोकरी नाही, तर कुणाच्या मुलीचं लग्न ठरत नाही. पुजारी भिजलेली तुळशीची पाने देवाच्या हाताला लावून देवाला सांगत होता, यांच्या मनासारखं होणार असेल तर उजवा दे. पान पडेपर्यंत तो हे वाक्य पुन्हा पुन्हा म्हणत असे. उजव्या हातावरचे पान पडले की संबंधितांकडे वळून तो म्हणे, पडा पाया आणि आता काळजी करू नका. मग भक्तिभावाने देवाच्या पाया पडत, पुजाऱ्यास दक्षिणा देत आणि समाधानाने मंदिरातून घरी जात. दत्ताजीराव आणि बाबू हे सगळं पाहत होते, ऐकत होते. सर्व भक्तांची गाराणी संपल्यावर पुजाऱ्याचे लक्ष त्यांच्याकडे गेले. कुण्या गावाचं पाहुणं? त्यानं त्यांना विचारलं. दत्ताजीरावांनी गावाचं नाव सांगितलं. काय येणं केलं, कुठं निघालाय का? असंच बघत बघत निघालोय, विसावा घ्यावा म्हणून आलो देवळामध्ये. बरं झालं. म्हणतात ना, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तिचारी साधियेल्या. पुजाऱ्याने मग दोघांनाही खोबऱ्याचा प्रसाद दिला. दत्ताजीरावांची देणगी पेटीमध्ये 10 रुपयांची नोट टाकून देवाला नमस्कार केला आणि पुजाऱ्याचा निरोप घेतला. हे बघा, इथून तासाभराच्या अंतरावर आमच्या तालुक्याचं एक मोठं गाव आहे. तिथल्या मोठ्या हॉस्पिटलजवळ आमच्या या देवस्थानाची धर्मशाळा आहे. मोफत राहण्याची सोय आहे. जाताना तुम्हाला जी काय देणगी द्यावी वाटेल ती द्या. काय अडचण आली तर माझं नाव सांगा, नाथा पुजाऱ्यांना पाठवलंय म्हणून. पुजाऱ्याने जाता जाता माहिती दिली आणि दत्ताजीराव खुश झाले. ते बाबूला म्हणाले, बाबू, आपण आता काही दिवस त्या धर्मशाळेमध्ये राहून दररोज बाहेर पडून आजूबाजूचा परिसर बघूया. सायंकाळी परत धर्मशाळेमध्ये येऊया. दररोज नवीन गाव नको. चालेल सर. बाबूला सुद्धा ते पटले. जाता जाता बाबूने विचारले, सर, मंदिराच्या दानपेटीमध्ये तुम्ही 10 रुपयांची नोट का टाकली? का म्हणजे मंदिराला आपण काहीच दिलं नाही ना. काय दिलं? आपण थकलो होतो म्हणून गटकावर तिथं थांबलो. मंदिरानं आपणा शांत सात्विक वातावरण दिलं. नकळत आपण आपलं चित्त शुद्ध झालं. पुजाऱ्याने प्रसाद दिला. या मंदिराची अधूनमधून डागडुजी करावी लागत असेल म्हणून अल्पशी मदत आपण केली. पैसे कुठे टाकायचे? पुजाऱ्यापुढील ताटात की दानपेटीमध्ये? बाबूचा गोंधळ टाकणारा प्रश्न. दत्ताजीराव हसले आणि म्हणाले, खरे तर ते दानपेटीमध्येच टाकले पाहिजेत, म्हणजे त्याचा उपयोग मंदिराच्या कामासाठी होईल. ताटात टाकले तर ते पुजाऱ्याचे होतील. आता तू विचारशील की लोक पैसे पुजाऱ्याच्या ताटात का टाकतात?
तर हा प्रश्न प्रत्येक व्यक्तीच्या प्रवृत्तीचा, भावनांचा आणि श्रद्धेचा आहे. तो विषयच खूप मोठा आहे, त्यावर आपण नंतर विचार करूया. तासाभराच्या प्रवासानंतर ते त्या तालुक्याच्या गावी पोहोचले. धर्मशाळेची चौकशी केली. तेथे गेले. नाथा पुजाऱ्यांनी पाठवले म्हणून तेथील व्यवस्थापकाला सांगितले. आधार कार्ड दाखवून नावनोंदणी केली आणि व्यवस्थापकाने सांगितलेल्या खोलीमध्ये त्यांनी आपल्या बॅगा ठेवल्या. मनोमन त्यांनी पुजाऱ्याचे आभार मानले. तालुक्याचे ठिकाण असल्यामुळे तिथे सर्व काही मिळत होते. जवळच असलेल्या हॉस्पिटलजवळ अल्प दरामध्ये भाजी भाकरी मिळत होती आणि फळेही मिळत होती. राहण्या जेवणाचा प्रश्न मिटल्यावर आणखी काय पाहिजे? दोघांनी भाजी भाकरीचे पोटभर जेवण केले आणि अंथरूण टाकले. बाबूने रस्त्यामध्ये अर्धा राहिलेला विषय काढला. तो म्हणाला, सर, देवावर लोकांचा फारच विश्वास आहे, पण सर, देव हा प्रत्येक समस्येवर उपाय आहे का? का रे, तुझ्या मनात हा प्रश्न का आला? देवळात नाही का? देवाला कौल लावून लोक आपल्या मनातील शंका विचारत होते. पुजारीही कौल लावत होता व त्याच्या विनंतीनुसार कौल आला की जा आता निर्धास्त असे त्यांना सांगत होता. ही अंधश्रद्धा नाही का? होय, ही अंधश्रद्धाच. ती समस्या सोडवत नाही, ती प्रगतीला मारक असते. हे सर्व खरं, पण एवढं म्हणण्याने अंधश्रद्धा जात नसते. एक तर त्याचं मूळ शोधावं लागतं. ते मूळच उपटून टाकलं की त्यावर वाढलेल्या अंधश्रद्धेचं झाड आपोआपच मरून पडेल. मी नाही समजलो सर. हे बघ, अंधश्रद्धा या अज्ञान आणि दारिद्र्यातून जन्माला येतात. या दोन्हींचं खूप सख्य असतं. अज्ञान असलं की दारिद्र्य येतं, हे महात्मा फुल्यांनी आपल्याला सांगितलं आहे. आता साक्षरता वाढली आहे, पण केवळ साक्षरता म्हणजे शिक्षण नव्हे असे महात्मा गांधी म्हणत. आज खेड्यापाड्यातील गोरगरिबांना जे ज्ञान मिळतंय ते फक्त पुस्तकी ज्ञान. एकतर त्यामुळे नोकरी मिळत नाही आणि नवीन काही व्यवसाय करण्याचं धाडससुद्धा त्यांच्यामध्ये निर्माण होत नाही. त्यामुळे न शिकूनही दारिद्र्य आणि शिकूनही दारिद्र्य, आणि पैशाशिवाय कुठंच काही चालत नाही. हॉस्पिटल, कचेरी, पोलीस, वकील यांच्याकडे जायचं तर पैसा लागतोच. एकतर या सगळ्यांची भीती, दोन्ही बाजूनं त्यांना असुरक्षितता वाटते. मग शिल्लक राहतो तो देव. 5-10 रुपयाच्या दक्षिणेनं आणि एखाद्या नारळानं मनाला शांतता तरी वाटते. अहो पण तरीही सर, हे चुकीचंच आहे ना, असं तुम्हाला नाही का वाटत? वाटतं की, का नाही वाटणार? मी अंधश्रद्धेचं समर्थन मुळीच करणार नाही, पण जोवर त्यांच्या या अंधश्रद्धेला मी पर्याय देत नाही तोपर्यंत मला याबद्दल बोलण्याचा काहीच अधिकार नाही. पर्याय द्यायचा म्हणजे नक्की काय करायचं? त्यांना चांगलं शिक्षण द्यायचं आणि त्यांना आपल्या पायावर उभं करायचं. हे ज्या पिढीमध्ये आपण सुरू करू त्या पिढीपासून हळूहळू या अंधश्रद्धेचा पगडा नाहीसा होईल. हे पटतंय सर, पण शिकलेली माणसंही अंधश्रद्धाळू आहेत, त्याचं काय?
ती जास्त धोकादायक आहे बाबू. दूध नासले हे आपण समजू शकतो, पण अमृतच नसलं तर कोणाकडे बघायचं? शिकूनही ते अंधश्रद्धाळू जर असतील तर ते त्यांचं अज्ञान आहे आणि ते दूर करणं अवघड आहे. पण त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न सुटलेला असतो. आपला बहुजन समाज मात्र दोन्हीकडून नाडलेला, दारिद्र्य आणि अज्ञान. तेव्हा आपण त्यांचाच विचार करूया. त्यांना या अंधश्रद्धेच्या विळख्यातून बाहेर पडण्यासाठी त्यांना शिक्षण देण्याचा प्रयत्न करूया. पण हे काही एकट्या दुकट्याचं काम आहे? आपणाला जमलं तेवढं आपण करायचं बाबू. यावर बाबू काही काळ गप्पच राहिला, पण त्याला झोप येईना. सर, एक विचारू का? हां, विचार की. देव आहे का? हे ज्याच्या त्याच्या मानण्यावर व ज्याला जशी गरज आहे त्यावर अवलंबून आहे. जरा स्पष्ट करून सांगा की. हे बघ, देव ही संकल्पना मानण्याचा व त्याप्रमाणे आचरण करण्याचा मूलभूत अधिकार भारतीय घटनेने कलम 25 अन्वये नागरिकांना दिला आहे. मात्र याच घटनेने चिकित्सा करण्याचे व स्वतःचे वेगळे मत व्यक्त करण्याचे मूलभूत स्वातंत्र्यसुद्धा व्यक्तीला मिळालेले आहे. मानवाची निर्मिती होण्यापूर्वी कित्येक वर्षे आणि निर्मितीनंतर सुद्धा कित्येक वर्षे देव ही संकल्पना अस्तित्वातच नव्हती. ती मानवाने निर्माण केली असे म्हणण्यास भरपूर वाव आहे. देव दानवा नरे निर्मिले हे मत लोका कळवू द्या, ही केशवसुतांची काव्यपंक्ती आपणाला माहीत आहे. मानवाने मग हा देव कधी आणि का निर्माण केला? बाबूने मध्येच विचारले. हे बघ, जगणे ही मानवाची सर्वात मोठी समस्या आहे. जगले तर पाहिजेच. त्यासाठी प्रयत्न आले, संघर्ष आला. प्रयत्न म्हटले की यश, अपयश, फायदा, तोटा या सगळ्या गोष्टी आल्या. यातील अपयशाला तो घाबरतो आणि तोटा झाला की खचतो. काही नैसर्गिक आपत्तीसुद्धा येतात. काही आपत्ती मानवनिर्मित असतात. या आपत्तीत तर तो कोलमडूनच पडतो. अशा अनेक आपत्ती मानवावर आल्या असतील. त्यात तो हतबल झाला असेल, नैराश्य आले असेल आणि आपण यातून आता वाचत नाही असे त्यास वाटले असेल. अशावेळी आपणास कोणीतरी वाचवावे असे त्यास वाटत असते, पण कोणीच मदतीला येत नाही असे वाटल्यावर त्याने कोणत्या तरी अज्ञात शक्तीचा धावा केला असेल. त्यावेळी त्यास बरेही वाटले असेल. ही अज्ञात शक्तीच पुढे देव बनली असेल. तिचे स्वरूप पुढे व्यक्ती आणि समूहानुसार भिन्न भिन्न मानले गेले असेल, पण तिच्याविषयीची धारणा मानवाच्या मनामध्ये त्यावेळी जी पक्की झाली असेल ती आज अखेर आहे. सर, आपल्या बोलण्यावरून एक गाणं आठवलं. जगी ज्यास कोणी नाही त्यास देव आहे, निराधार आभाळाचा तोच भारसा आहे.
खरं आहे. आता तुझ्या लक्षात आलं असेल की देवाची निर्मिती मानवाच्या मानसिक गरजेतून निर्माण झाली आहे. कोणी नाही तरी देव माझे रक्षण करील ही भावना हळूहळू दृढ होत गेली. मग त्याची प्रार्थना, आराधना, पूजा अर्चा सुरू झाली. त्यास नवस बोलणे, कौल मागणे या बाबी पुढे क्रमाक्रमाने आल्या. हे सर्व मानवाच्या मनात दबून राहिलेल्या भावनांचे विरेचन होते. त्यातून त्यास अल्पकाळ का होईना पण समाधान वाटू लागले, सुरक्षितता वाटू लागली. देव आम्हाला संकटातून सोडवतो अशी एकदा का मनाची धारणा झाली की देव त्याचे सर्वस्व बनते, देव त्याचे श्रद्धास्थान बनते, देवावर त्याची नितांत श्रद्धा बसते. ही श्रद्धा म्हणजे नेमकी काय असते सर? आणि श्रद्धा फक्त देवावरच असते का? नाही, श्रद्धा कोणावरही असू शकते. श्रद्धा म्हणजे विश्वास असे घटकाभर मानूया. मला सांग, तुझी कोणावर श्रद्धा आहे? सर खरं सांगू का, माझी तुमच्यावर श्रद्धा आहे. ठीक आहे, पण तुझी ही श्रद्धा पडताळून पाहिलीस का? म्हणजे काय सर, तुम्ही मला शिकवायला लागल्यापासून मी तुम्हाला पाहतोय, ऐकतोय, ते पटतंय म्हणून तर माझी तुमच्यावर श्रद्धा आहे. बरं, तुझ्या मित्रांचीही माझ्यावर श्रद्धा आहे का? ते मला माहीत नाही सर. ते माहीत करून घेतलंस तर तुझ्या असे लक्षात येईल की प्रत्येक व्यक्तीची श्रद्धास्थाने वेगळी आहे. कोणाची आपल्या आईवडिलांवर, कोणाची फक्त आईवर, तर कोणाची फक्त वडिलांवर, कोणाची गुरूंवर, तर कोणाची संतांवर. याचे स्वातंत्र्य त्या प्रत्येकाला आहे. आपण त्या मान्य केल्या पाहिजे, त्यांचा आदर केला पाहिजे. तुला माहीत आहे की परीक्षेला जाताना बहुतांश मुलं मुली आईवडिलांच्या पाया पडून परीक्षेला जातात. काही जण देवाच्या पाया पडतात, आई वडीलही त्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा देतात. मग मला सांग, अभ्यास न करता फक्त आईवडिलांच्या व देवाच्या पाया पडून परीक्षेला गेल्यास यश मिळेल काय? तसं कसं सर, अभ्यास हा केलाच पाहिजे. हां, म्हणजे आपल्या श्रद्धास्थानाला गालबोट लागणार नाही यासाठीही आपण प्रयत्न करतो. वेगळ्या भाषेत सांगायचं म्हटलं तर हे श्रद्धास्थानच आपणाला प्रयत्न करायला लावतो, आपल्यामध्ये चांगली मूल्य रुजवतं. मग श्रद्धा चांगली की वाईट? चांगलीच सर, वाईट कशी असेल? पण बरीच माणसं देवावर सगळं सोपवून निवांत राहतात. म्हणजे प्रयत्न करायचा नाही, पण हा दोष त्या श्रद्धास्थानाचाही नाही तर त्या व्यक्तीचा आहे. देवानं कुठं आम्हाला कार्य करू नका म्हणून सांगितलं आहे? कार्य न करता श्रद्धास्थानाची केवळ पूजा अर्चा करणं आणि त्यातून मला सर्व काही मिळेल असं समजणं ही अंधश्रद्धाच असते. म्हणजे श्रद्धा अंधश्रद्धेला जन्म देते का? तेही त्या व्यक्तीवरच अवलंबून आहे. पण आपली कोणावर तरी श्रद्धा असली पाहिजे ह्या मताचा मी आहे. कारण श्रद्धा आपणाला प्रेरणा देते, दुःखामध्ये सावरते आणि आपण जीवनामध्ये प्रगती करतो. आणि म्हणून माणसाने अश्रद्ध असू नये.
अश्रद्धा म्हणजे काय? की म्हणजे कशावरच श्रद्धा नसणे, विज्ञान प्रमाण मानणे, प्रत्येक गोष्ट विज्ञानाच्या कसोटीवर तपासून पाहणे आणि ती त्या कसोटीस उतरली तरच त्यावर विश्वास ठेवणे, हा केवळ बुद्धिवाद झाला. या तथ्यांशही आहे, पण माणसाला भावनाही असतात. मेंदूबरोबर मनही असतं. भावना आणि विचार एकत्रित करून मार्गक्रमण करणे हे यशस्वी व समाधानी जीवन जगण्यासाठी आवश्यक आहे. आणि म्हणून मी म्हणतो, श्रद्धा असलीच पाहिजे. तथापि मानवाला जशा भावना आहेत तसा त्याच्याजवळ विचार करणारा मेंदूही आहे. भावनेच्या आहारी जाऊन मेंदू गहाण ठेवून चालणार नाही. दुर्दैवाने आज तसेच घडते आहे आणि ही समाजाची अधोगती आहे. रात्रीचे 11 कधी वाजले तेच कळलं नाही. विषयच संपूर्ण मानवजातीला व्यापणारा होता.